तेही घ्या, तेही सांगितलेलं आहे. ते राजस्थानच्या भाट आहेत, त्यांच्याकडं हजारो वर्षापूर्वीचे नोंदी आहेत, त्या पण घ्या, त्याही सांगितलेल्या. असं नाही ना आनंदी नाही, दोन्ही नाही.
बैठक समाधानकारक झाली का?
मराठा समाजाच्या पदरात काय पडलं आजच्या बैठकीतून हा आमचा प्रश्न.
बैठक समाधानकारक झाली का?
कवाच पडणार ना, का पडणार आहे? मराठ्यांच्या पदरात कवाच काही पडत नाही. उलट एकशे दोनशे रुपये तिकिटाला घालायचं काम आहे बैठकाला जाणं म्हणजे.
काही चर्चा झाली का? तेच ते जुनेच मुद्दे पुन्हा आज चर्चेला आले.
नाही नाही, नवे सांगितले ना काही नवे सांगितले. ते ती चौथीचा मुद्दा आहे. समितीनं पुन्हा मराठवाड्यात काम करावं आणि वीस तारखेच्या आत आणखी नोंदी शोधाव्यात. त्यांनी सांगितलं तिथं लय मोठे पंचवीस खोल्या भरलेले म्हणजे हैदराबादला.
त्याच्यामध्ये हैदराबाद आणि तेलंगणा या दोन राज्यातले पुरावे शोधण्यासाठी पाच पाच लोकांची कमिटी केली.
ते
हैदराबाद तिकडचे पाच आणि इकडचे पाच, याचा काय फायदा होईल?
वाचायला घेतले असते तिकडे ते वाचणार असते बहुतेक उर्दू, इकडे वाचणार आहेत कोण? इकडचे नुसते मोकळे जाते, माघारी येते तो पिशा मोकळ्याच घेऊन.
पण
मग तिकडचे त्याच्यासाठी घेतले असते पण वीस जानेवारीच्या आत.
पाटील, आता बच्चू भाऊंनी तिथं मला स्पष्टपणे सांगितलं की तुमचं आंदोलन करता म्हणून ते बैठकीला होते एकोणीस पाच
सात महिने दिलेत आम्ही, एक दिवस नाही. नितीन करीर साहेबांच्या अध्यक्षतेखाली तीन महिने, त्याच्यानंतर चाळीस दिवस, त्याच्यानंतर पुन्हा दोन महिने. आम्ही जवळपास आतापर्यंत सात महिन्याचा वेळ दिलाय. ही सकारात्मक बैठक कधी होईल? समिती उद्यापासून स्पीडनं कामाला लागल. तेहतीस चौतीस हजार नोंदी शोधन, ते कक्ष बंद केले ते सुरू करतील. लोकांच्या कित्येक तरी देत नाहीयेत नोंदीनुसार दाखले, ते त्याची नोंद सापडली त्याच्या परिवाराला सगळ्या लाभ द्यायला लागले का ते त्याच्या नातेवाईकाला लटकायला लागले. त्याला दिले पण त्याच्या नातलगाला द्यायचं ठरलं त्याला लटकायला लागले, त्याला देत नाहीत. कलेक्टर साहेब म्हणले त्या दिवशी की एका पत्रावर आम्ही सत्तर जणांना दिला लाभ, सत्तर जणाला, बाकीचे लटकायला लागले. एखाद्याला दिला असेल आमच्या समाधानासाठी, बाकीच्या लटकायला लागले. म्हणून समितीचा
जातीबद्दल त्यामध्ये तुम्हाला काय म्हणायचं होतं नेमकं? आईचे सगळे सोयरे का सोयरे राहिले याबद्दल अजूनही कन्फ्युजन, कारण त्यावर मुख्यमंत्री किंवा इतर कुणी बोललेलं नाही.
त्यांना तरी कोणते सोयरे झाले कळत येत का? त्यांना सोयरे झाले सांगायला गेलं ते म्हणतो सोयरे धारा म्हणजे पुतण्या. म्हणलं पुतण्या असतो का सोयरे धारा? काय सांगायचं कुंकडे?
लग्न लग्न होतं ते
जिथं लग्न होतं आपलं सोयर पण होणार आहे, ते ते सोयर आहे सगळे सोयरे त्या म्हणजे तुम्हाला मुलगी कुठे द्यायची किंवा करायची तिथं ते सोयरी म्हणायचं. आईच्या जातीचा विषय वेगळा.
चोपन्न लाखाचा मुद्दा काढलात, नवे आहेत की जुने आहेत?
पण मी मला काय शंका होती मी विचारलं, तालुकावालाच विचारायला लागतं, ते विचारलं. फक्त आता आम्हाला याचा बेनिफिट आजच्या बैठकीचा जे सगळं युद्ध पातळीवर सीएम साहेब म्हणले युद्ध पातळीवर काम करण्यात आम्ही उद्यापासून, हे आम्हाला मात्र याचा फायदा वीसच्या आत व्हावा आणि आमचे चार शब्दामध्ये घ्यावे. आम्हाला कुठे आवश्यक मुंबईला जायची.
स्पेशल ड्राईव्ह करणार आहेत मुख्यमंत्री, सापडण्यासाठी विशेष मोहीम राबवणार आहेत उद्यापासून.
ड्रायव्हर फायदा ह्या शब्दात जास्त आहे, नुसत्याच नोंदी सापडायच्या आणि तुम्ही राहिलेल्या मराठ्यांसाठी जर कायदाच पारित नाही केला तर पुन्हा तीच सुरू होणार ती. त्यामुळं तुम्हाला ते सगळ्या सोयऱ्याचा शब्दामध्ये घ्या, बराचसा विषय कमी होतोय. ते दोन शब्द राहिले तेवढे मध्ये घ्या. आम्हाला मुंबईला जायची हौस नाही, त्याच्यावरती आम्ही ठाम आहेत आणि सरकारही त्याच्यावरती चर्चा करू म्हणून.
वीस तारखेला असं आहे की तुम्ही मुंबईला येऊ नये असंच आम्ही काम करतोय, या मुद्द्यावर तुमचा विश्वास राहिलाय का?
ठाम आहात. वीस तारखेची
तो एकोणीस पोत आंदोलक म्हणून आशावादी असला पाहिजे. एकोणीस जानेवारी पोत तो विषय वीसला निघाले.
वीस तारखेवर तुम्ही ठाम आहात. त्या दोन दिवसात काय काय तयारी केली आहे, पुढच्या दोन चार दिवसात काय काय तयारी करणार आहात?
ट्रॅक्टर सापडितो, ट्राल्या सापडितो, ड्रम सापडिलेत, बघून चांगले जुन्यात घ्यायचे का नवे घ्यायचे हे ठरले. कांद्याला गोण्या घेतल्या, बऱ्याचशा गोष्टी आम्ही कपडे भरायला पेट्या आणल्या, प्लॅस्टिकच्या पेट्या पेट्या आणल्या, कपडे सगळे धुवून धावून चकाट करून ठेवले सगळ्यांनी. गाड्या लावल्या, टेम्पो लावलेत, आपण आपल्या गावातून दीपा लावल्यात, पिकअप लावलेत, ट्रका लावल्यात. आज ट्रका दाखिल्या नाही तुम्हाला, ट्रका लावल्यात, बऱ्याचशा गोष्टी आहेत. रिक्षे रिक्षाच्या मागचे पुरं काढून टाकले आम्ही, बसायचे ते सीट सीट काढून टाकले सगळे, सगळी व्यवस्था केली. मराठा समाज ताकदीनं कामाला लागले. बाजऱ्या ज्वाऱ्या दळायला सुरू केल्या. आता पिठ मिठ सगळं गावकऱ्यांनी ज्या गाड्या जाणार आहेत त्यांची वर्गणी सुरू करून गावाने खर्च उचलायचा ठरेला आहे. मराठे घरी थांबत नसते. मराठ्याला विनंती आहे, तुमच्या पाया पडून सांगतो, थांबू नका. आपले पोरं मोठे करायचे, कोणी राजकारणी फाजकारणी कोणी नाही आपला, आपण आपल्यासाठी लढायचं. आपला गट एकच, आपला पक्ष एकच, आपलं पोर मोठं करायचं.
पाटील
मुंबईकडे
पाटील साहेब, मनपा मनपा नोंदी शोधण्याचं काम करणार आहे. एक सकारात्मक पाऊल आहे सरकारचं, राज्य सरकार.
कोणत्या नोंदी?
कुणबी नोंदी सापडण्याचं काम आता
महानगरपालिका,
आतापर्यंत कलेक्टर तहसील ऑफिस मध्ये ज्या नोंदी तपासायच्या ना,
महानगरपालिका करणार आहे.
हा,
आता ते महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सुद्धा
महसूलवाले तपास.
ग्रामपंचायत, महानगरपालिका.
महानगरपालिका सुद्धा तपासणार आहे.
त्या अधिकारी पण धोरणात असले पाहिजेत, नुसते ते तपासायचे आणि त्याचे कागद फेकून त्यांनी ते कागद मी मुख्यमंत्री साहेबाला सांगायचं राहून गेलो तरी मीडियाच्या माध्यमातून सांगतो, ते ज्या ज्या नोंदी मिळाल्या त्या सगळ्या जतन करून ठेवा, ते ती चौथीच्या रेकॉर्ड्स सगळ्याची सगळ्या, कारण त्या तुमच्या अधिकृत काय म्हणते त्याला त्याच्यावर जतन करून ठेवा, म्हणजे ते हरायला नाही पाहिजे, अशी मागणी आहे समाजातून. आणि वीस डिसेंबरच्या सॉरी वीस जानेवारीच्या आत मराठा समाजाचे चार शब्द आहेत ते पूर्ण घेऊन मराठा समाजा हा ओबीसी आरक्षणात आहे, मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करा, एवढीच तुम्हाला विनंती. नसता मात्र आम्ही मुंबईकडे शांततेत तुमच्याकडे येणार आहे चहा पाण्याला, आम्हाला येऊन द्या, तुम्ही उलट आमची वाट बघा, आलू नका. धन्यवाद.
पाटील सर, शेवटचा प्रश्न पाटील सर, शेवटचा प्रश्न, तुमची तुमची कुणबी नोंद सापडली का?
आंतरवाली सराटी कुणाची नोंदी सापडल्या पाटील?
विशेष मनोज जरांगे पाटील, आंतरवाली सराटीमध्ये कुणाची नोंद सापडली का? तुमच्या गावामध्ये नोंदी सापडल्या का? थोडं सविस्तर सांगा.
नाही नाही कुणाच्याच नाही सापडल्या.
तुमची
नाही नाही माय सापडून नक्की सापडणार, माय बापा लेकरांच्या सापडल्या, हेच मला मला सापडून नाही सापडत, नाही सापडत लोक नाही नाही सापडत नाही.
पण तुमच्या आतापर्यंत सापडली की नाही?
मय नाही, साष्ट पिंपळगावचे नाही, भांबेरीचे नाही, अंतरवालीचे नाही, बऱ्याच जणांचे सापडण्यात आमचं धोरण कुठे तिकीट आहे, लोकांच्या सापडण्या आणखीन असून गेवराई तालुक्यात असून सुद्धा सांगितलं निरंक आवाज नाही म्हणून तिथं एकसष्ट गावात सापडल्या.
कुटुंबात बाबतीत
बीडला जास्त सापडल्यात, मातोरीत काही आढळलेत का
म्हणजे तुमच्या कुटुंब
नाही नाही माझ्याबद्दलच खरंच नाही, माझ्या आमच्या कोणाच्या डोक्यात नाही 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 कोणासाठीच नाही.
ते गावातल्यासाठी?
आम्हाला नाही मिळालं तर हरकत नाही, माझ्या गोरगरीब मराठा समाजाला मिळावं, आपलं एवढं स्वप्न.
पाटील तुमच्या कुटुंबात मुलाला वगैरे कोणाला
आता मला नाही मिळालं त्या मुलाला कुठून मिळत, त्याला त्याचं त्याचा त्याचा कळा नाही, मला नाही मिळालं त्याचं कुठून
नाही, नाही, मिळायचं असेल तर.
म्हणजे जरांगे नावाला भेट.
काय होईल?
भेटलेली नाही.
आपला मुद्दाच नाहीये, आपल्याला आवश्यकता पण नाही. समाजाला मिळाली, आपण याचं समाधानी मनापासून सांगतो, समाजाला मिळावं.
उद्या काही बैठक आहे? उद्या काही बैठक आहे?
धन्यवाद. उद्या हा उद्या मुंबईचे बांधव सगळे येणार आहेत, मुंबईकर सगळे मुंबईकर म्हणून येणार आहेत.
थांबा, थांबा, पूर्ण होऊ द्या ते प्रश्न.
उद्या उद्या उद्या
काय असतं, सामाजिक काम करताना आपण स्वतः स्वार्थी राहणं किंवा आशीर्वादी राहणं हे योग्य नाहीये.
उद्याच्या बैठकीत सांगा.
मिळतील, मला काही आवश्यकता नाहीये, मिळाली तर घेणारच मी, का सोडणार आहे का? पण नाहीच मिळाली समजा तर माझ्या समाजाचं, गोरगरिबाच्या लेकराचं कल्याण व्हायला लागलं याच्यात समाधान, पूर्ण समाधान.
उद्या बैठकीबद्दल सविस्तर सांगा. उद्याच्या बैठकीबद्दल उद्याच्या बैठकीबद्दल सविस्तर.
जी धन्यवाद. सांगू आता उद्या मुंबईतल्या मुंबईकर बांधवांची दुपारी दोन वाजता इथं बैठक लावलेली आहे आंतरवाली या ठिकाणी. मी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून पुन्हा एकदा आवाहन करतो, मुंबईकर मराठा बांधवात गटतट असतील नसतील आम्हाला माहीत नाही, आपण ताकदीनं मराठा समाजाच्या लेकराच्या पाठीशी उभा राहावं. इकडं करोडो लोक मुंबईकडे येणार आहेत, त्यामुळं तुम्ही तुम्ही उद्याच्याला म्हणजे आज रात्रीतून निघा किंवा उद्या सकाळी निघा, दोन वाजेपर्यंत उद्या आपण आंतरवालीत पोहोचावं. आपल्याला नियोजन बैठक महत्वाची घ्यायची आणि जबाबदारी पण बैठक घ्यायची, जबाबदारी देण्याची. त्यामुळे सगळ्या बांधवांना मुंबईकरांना आंतरवालीकडे यावं ही सगळ्यांना विनंती.